तर कोण दरवाजा वाजवू राहिलं? वा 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 वा, या या. पुन्हा दिवाळीला आगमन झालंय, पुन्हा दिवाळी दिदीची.
काल गेलो, काल गेलो संध्याकाळी ना, आज संध्याकाळी आलो.
मासे खायला आलो.
गावाकडून आले ते, गावाकडून. अजून पुण्याला नाही गेलेले ना.
हा, बोच करलो मग.
बोचकडले त्यांनी.
त्याला आलाय माझा राग.
यश, शिव तर मस्त झोपलाय हो.
मावशी म्हणे.
शिव निवांत झोपलाय.
झापड पडलं.
झोपूत त्याला थोडं वेळ. विलाबाई, काका आले ना, दिदू मावशी आली.
दीदी मावशी तर आली बाई.
हे दादा बघ ना.
दीदी मावशी.
आणि दीदी
काल गेलो ना, आज आलो. सगळे आगमनाला परत आले. आज कोणालाच करमत नसेल ना, त्याच्यामुळे त्यांनी बोलून घेतलं बा.
बया, त्याच्या डोळ्याचं म्हटलं.
काय ग?
लाईट. बस त्या डोळ्यावर.
वीरा विसरली काय मावशीला? विसरली काय? लगेच विसरली.
फॅन लावला.
यांचे तोंड का बरं केले दोघांचे पण?
नाही, अगोदरच चालू आहे. ही रडले आज दोन्ही पण.
दोघं रडलंय.
नाही, तीन झोपेल होती.
हे आता झोपली पण. शिवदादाला काय झालं?
त्याला आलाय माझा राग.
दादा डायरेक्ट जाऊन बसलाय काकाकडे. शिवला यायचं नव्हतं काय ना बाई?
झोप लागली त्याला, झोप येते नव्हती.
नाही.
तर आता मच्छीची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी दाखवतो जरा. माशाची भाजी तयार झाली ना. इकडे सासूबाईंची चालली तयारी.
म्हणलं मी गोडच टाकता. त्या दिवशी लाडू आणायचे ना.
वा, घरी आले सांगा त्या लाडू आणायचे, मग मला सांगायचं ना येतानाची घेऊन या. तर काय रे, काय झालं कानाला?
कान दुखतंय वाटतं त्याचं.
दुखतो भाऊ झाला.
ते कान
दिल त्याचा आणि ना थंडीच्या दिवसात दुखतात बरं का.
आजी पुढं आणली होती आणखी म्हणा आजीला ती.
हा, ते केळा दिल्यापासूनच कान दुखायला लागले.
ए घे ना.
केळाने.
खेळाने ना.
दोन दिले ना आपण माग मागून दिवसाआड द्यायला पाहिजे.
कशी बोला ती? हे इथला झोप येऊ राहिली.
दुखतेच अगं.
हा,
थंडीत दुखतेच लहान मुलांचे कान.
केळाने पण जास्त दुखत असत.
प्रत्येक लहान मुलाचे कान दुखतात.
या आपण पाहिले ना, भारी टेस्ट आली.
काय करतात त्या?
कशी लागते सांग. हलून घे ना चांगली खालून.
ते मासे येऊन राहिले ना.
जाऊ दे ना एवढे. तर दिवाळी संपल्यावर यांची आता दिवाळी चालू झालेली दोघींची. काही वाजत आहे का नाही? अरे वाजत आहे का नाही? पाहिजे तो दाद्या. काय खरं नाही, काय खरं नाही रे.
मागं सरकार रे
माग गाडी आहे, पुढं वाजवा.
ए, ए, किती भारी घेऊन
चक्र चक्र.
राहू दे, गाडी किती घे. ठेव पेटव.
त्याच्यात कुठं पेटव?
तो बघा हाताला दिन चाटका तुमच्या.
अंगा उडत ते. मम्मी सरकार बसून त्याला कुठं?
हा? त्याच्यात कुठं? ठेव पेटव.
अहो तसं नाही, नाही पेटणार त्याला.
नको नको नको.
खाली खाली ठेव अमोल.
पाऊस कुठे? लहान पोरांचे लागले.
हा, तू पेटव आता, आता पेटव.
तिकडे लावा ना पुढं.
खाली ठेवा ते अंगा उडत या भुईचक्कर माहिती का असं
त्याचा हात धरून राह. हा, नाही उडत, नाही उडणार.
हा? आवाज बघ ठेवल्या उडत. हा, ते होईल का?
हा, छान छान.
टाकू नका बरं का, तुमचा व्हिडिओ डिलीट होईल.
हा हा, शिव लाव ना, लाव ना शिव.
लहान पोरांचं
तर या ठिकाणी ना शिव लय जोरात पडलेला आहे आणि शिवच्या डोक्याला कुठं लागलं शिव सांग लवकर, आपण लवकर कुठं कुठं इथं इथं पाहू पाहू. अरे बापरे, लय मोठं लागलं इथं. दवाखान्यात जावं लागन आणि इंजेक्शन मारावं लागन. काय करायचं, जायचं का इंजेक्शन? अ बाबा बाबा बाबा, लय लागले लय.
आता ठेस लागल्यावर झाला ना तो.
दवाखान्यात जाऊ.
सुरसुरी द्या ना ग त्याला, सुरसुरी दे पटकन.
ये याच्यातून काढा बॉम्ब. एक बॉम्ब आहे ना याच्या,
वर चढायला गेला आणि वर चढायला गेला आणि
एक बॉम्ब आहे ना याच्या पायापाशी ठेवायचा का?
थांबा थांबा, सुरसुरीचा बॉक्स.
हा सुरसुरीचा.
अगं काले कावर करायचं तर आधी उठला होता का मला काय?
हा अरे कावरच. हा बघू बघू. हा बॉम्ब बॉम्ब.
हा, मग तशीच गत झाली.
हा थोडा थोडा, काही नाही काही नाही.
आणि आता पण हलक्यात आणि मी नेमकी दरवाजा उघडला आणि तो पडला होता.
अरे बापरे.
झालं बरं, झालं झालं झालं.
तर या ठिकाणी मग सगळ्यां आणि वीरा आहे ना लय रडू राहिली आज. वीरा ऐ ऐ ऐ ऐ ऐ रडके.
तर इथे सगळे गावाला गेले होते, प्रियांका पण गेली होती.
तर मित्रांनो मी आत्ताच बाजार करून घरी आलो आणि वीरा तर मला येऊस तर मस्त रडायला लागली होती. पप्पा कुठे गेले, पप्पा कुठे गेले, कशी गेली? हा अशाला त्रास दिला आणि चेअर आणल्याचा फायदा झालाय हो तिला. कळ बाबू खा खा खा. आणि सगळे खेळण्या सगळे ते पडलेलं आहे. मी आलोय भाजीपाला घेऊन, आता पप्पाला स्वयंपाक करायचा आहे. आणि वीराचं तसंच चाललंय अजून रडायचं. वीरू काय रे, का रडू नको आता. तर अशी चालली वीरापाशी जेवायला आणि मी चाललोय पप्पाचा डबा घेऊन. किती वाजता येऊ? पप्पाला आता जेवायला सोडतो. हा आणि मी आताच पप्पांचा डबा देऊन आलो आणि वीरा मस्त आहे ना घरी आता खेळतीये. खेळत नव्हती, रडत होती. आता मी हिला शांत केलं. सारखं वाट बघत होतो पिल्लू माझ्या वाट आहे ना बाबू, वाट बघत होती तू माझी, वाट बघत होता, वाट बघत होता सोनूल, सोनूला वाट बघत होतो, वाट बघत, वाट बघत गुंडल, वाट बघत. अजिबात खाली उतरत नाही. नाचा नाचा.
वीरा, कुठं चालली का? कुठं चालला तू? पप्पा डबा कुठे? पप्पाच्या आणि बाबाच्या.
डबा कुठे आणलाच नाही आम्ही.
बाबाला डबा घेऊन चालले आणि डबा तिथे ठेवून दिला. बाबाचा डब्बा. पिल्या, ए पिलपिल्या, पिलपिल्या आहे तू.
हे खोललं का?
थांब ना, 2च मिनिट.
ती घरी राहिली तर ती नीट नाही राहत, त्याच्यापेक्षा म्हणलं चला आता.
घरी पण नीट नाही राहत, तिला त्रास देती. कशी पाहते आता तिकडे तो.
सोबतच चला.
तिची मजा तो बाय.
तिला पण फिरायला मजा वाटत नाही ना बाबड्याला.
कलाकार आहे कलाकार. वीरा, कुठं चालली का वीरू?
करायची काश बाबू.
गार लाग घर वरच कर थोडी.
सर्दी होती मग. तर इथे ना दुसऱ्या दिवशी मी पीठ मळत होते चपात्यांसाठी आणि आता आधी डबा घेऊन गेलो ना, तर त्यावेळेस बिर्याणी बनवली होती. तर बिर्याणी कसं बनवायला सोपी जाते, फक्त चिकन आणून बनवायचं आणि सुकं आणि भात, म्हणजे सोपं होतं. तर असं भाजी आणि पोळीला थोडासा टाईम लागतो, तर त्याच्यामुळं मग एक वेळेस बिर्याणी बनवलेली परवडती. तर त्याच्यामुळं आधी बिर्याणी बनवली होती आणि नंतर ही दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळेस भाजी बनवली होती, शेवभाजी तिकडं. आणि इकडं ना मी पीठ मळून घेत होते, कारण की वीरा पण तिकडे खेळत होती मिस्टरांसोबत. आणि मग पप्पा म्हणजे जर मिस्टर डबा घेऊन गेल्यानंतर मग मला वीराला सांभाळायला लागतं आणि वेळ तर इतका पटकन होऊन जातो. 11 खूप लवकर वाजले होते. तर मग मी काय करते, 2-3 पोळ्या म्हणजे पप्पांपुरत्या 3-4 पोळ्या ना करून घेते आणि नंतर मग मिस्टर डबा द्यायला जातात तोपर्यंत वीराला घ्यायला लागतं. आणि मग तिथून आले मिस्टर आले का मग पुढच्या पोळ्या करायचं, असं नियोजन करावं लागायचं मम्मी ते नव्हते तेव्हा. आणि आता इथं ना मी पटकन सगळ्याच पोळ्या करून घेत होते, तर त्यामुळं सगळेच उंडे करून घेतलेले होते मग, कारण की तसं नंतर करायचं म्हटलं का पुन्हा टाईम होतो आणि मग असं करता करता 12, 12:30, 1 वाजून जातो. तर त्याच्यामुळं बराच असा टाईम होऊन जातो. तर त्याच्यामुळे इथे ना खूप फास्ट मी बनवलं होतं या पद्धतीने शेवभाजी. पण ही शेवभाजी ना कुणीच खाल्ली नाही, म्हणजे मिस्टर पप्पांच्या डब्यावर दिली होती, पप्पांना आवडती शेवभाजी, पण मिस्टरांना कसं जास्त सुक्या भाज्याच पाहिजे असते म्हणजे मला पण सुकेच आवडती, तर त्याच्यामुळे आम्ही ना अंडेच तळले होते. वीरासाठी ना मी आता ह्या पॅन्टच घेतल्या, ऑनलाईनच घेतलेल्या आहे. तर आहे ना चारांचा सेट आणि हिवाळ्यासाठी खास या, तर म्हणजे असं हिवाळ्यात थोडंसं जाड वगैरे कापड आहे तर भारी थंडीचं. आणि ह्या पण डेली यूजसाठी घेतलेल्या आहेत, तर ह्या पण छान आहे, असं रोज वापरण्यासाठी सॉफ्ट आहे मस्त.
हा आहे ना सायांचा सेट होता, याच्यातली एक धुवून काढली, वीराला घातली, पण मस्त आली, मला खूप आवडली. तशी आमची सकाळ झालेली आहे. आमची वीरा पण उठलेली सकाळी सकाळी. आहा.
पॅन्ट बघ ना.
तर ही वीराची पॅन्ट आहे आत्ता घातलेली त्याच्यामधली. नाच ग वीरा नाच. गाणंच बंद झालं ना, सॉंगच लावे ना पप्पा. ए आडी राहिल्या, कसं नाचायचं बाई माझ्या बापड्यानी. वीरा डान्स डान्स, नाच ना अगे नाच. तर इथे ना मी थोडीशी मेथीची भाजी बनवली आहे. इथं बटाटा बनवला होता, पप्पांचा डबा वगैरे दिला. पप्पांना अशी बटाट्याची भाजी आवडते, त्यामुळे मग अशी बनवली होती. आणि इकडं मेथीची भाजी थोडीशी बनवली, म्हणजे एक जोडी होती पण ती अशी एवढीच झाली. तव्यावरच बनवली, छान लागते तव्यावर. इकडं केळ उकडलं होतं वीरासाठी, त्यामुळे इतके भांडे त्या मेथीची भाजी, केळ, त्याच्यानंतर बटाटा.